भकास झालेल्या या महाराष्ट्राच्या मातीत सोन्याचा नांगर फिरून एक नवी आशा, नवा ध्यास, नवं रूप ज्या राजांनी दिले ते छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वराज्याच्या मातीचा प्रत्येक कण आपल्या रक्ताने पावन करणारे धर्मवीर छत्रपती संभाजीराजे आणि आपल्या संस्काररूपी शिकवणीमुळे या दोन्ही राज्यांना सर्वोच्च उंचीवर घेऊन जाणाऱ्या, तत्प्रसंगी आपल्यातील मायेच्या झऱ्यावर दगड ठेवणाऱ्या मासाहेब जिजाऊंना त्रिवार वंदन. सन्माननीय मान्यवर आणि शिवरायांच्या सर्व मावळ्यांनो, मी जिजाऊ कन्या गौरी पूजा शिवाजी गावंडे आपल्या समोर जागर शिव विचारांचा या विषयावर बोलण्यासाठी उभे आहे. मित्र हो, लोक म्हणतात की आपण शिवजयंती निमित्तानं शिवजन्मोत्सव सोहळा फार थाटामाटाने साजरा करतो, पण लोकांना फरक पडतो का? मी त्यांना सांगेल, केलेली कुठलीही गोष्ट वाया जात नसते, त्यात फरक पडत असतो. विष्णू नामदार या कवीने खूप सुंदर कविता लिहिलेली आहे. मौसम बदलता है तो फर्क पड़ता है, चिड़िया चिहाकती है तो फर्क पड़ता है, किसी का किसी के साथ प्रेम होता है तो फर्क पड़ता है, आदमी अकेला लड़ता है तो फर्क पड़ता है, आत्महत्या होती है, भूख बढ़ती है तो फर्क पड़ता है, यहाँ तक कि ये कहने से आप और हमें फर्क पड़ता है कि क्या फर्क पड़ता है. इसलिए फर्क लाने वालों के साथ लोग खड़े होते हैं और कहने लगते हैं कि हाँ, फर्क पड़ता है, फरक पडतो आणि तो पडावा म्हणून शिवविचाराचा जागर आहे, म्हणून हा शिवजयंतीचा सोहळा आहे. म्हणून मी म्हणे, शिवजयंती नाचून साजरी करण्यापेक्षा वाचून साजरी करावी. खरं तर आपल्याला आपल्या इतिहासाबद्दल स्वाभिमान वाटावा हीच महत्वाची बाब आहे. स्वाभिमान वाटण्यासाठी आधी तो वाचावा लागतो, समजून घ्यावा लागतो, अर्थात तो स्वाभिमान वाटण्यासारखाही असावा लागतो. म्हणून इतिहासाबद्दल नुसता स्वाभिमान वाटण्यातही अर्थ नाही, त्या इतिहासाचे गोडवे गाण्यातही अर्थ नाही किंवा डोक्यावर घेऊन नाचण्यातही अर्थ नाही. अर्थ आहे त्या दिलेली शिकवण अंगीकारून आणि तो इतिहास छत्रपती शिवरायांचा घडवलेला दैदिप्यमान इतिहास असेल तर त्या इतिहासाची पारायण करून तो अंगीकारून स्वाभिमानी होण्यातच खरा अर्थ आहे. आईच्या गर्भात असताना ज्याच्या आयुष्याचं नियोजन ठरलंय असा जर कोणी महापुरुष या सृष्टीत जन्माला आले असतील तर ते छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय दुसरे नाव नाही. ही सर्वात मोठी गोष्ट आहे. खरं तर जन्माला यायच्या आधीच ठरलंय की जन्माला काय यायचं, जन्माला येऊन काय करायचं. 50 वर्ष एकही घटना नाही, एकही प्रसंग नाही की ज्याचे महाराजांनी नियोजन केले नाही. इतिहास घडतो कसा, माणसं घडतात कशी? खरं तर 12 वर्षाचे शिवमहाराजे बेंगलोरात आहेत. मासाहेब जिजाऊ आणि शहाजीराजे ज्यांनी लोककल्याणकारी राज्याच्या निर्मितीसाठी आणि रयतेचा अन्याय अत्याचार संपवण्यासाठी आपला प्रपंच बाजूला सारला आणि स्वराज्याचा संसार उभा करण्याच्या दृष्टीने सर्वात मोठं पाऊल उचललं. ठरलं थोरले पुत्र संभाजीराजे यांना शहाजीराजांनी घडवावं, बेंगलोरातच त्यांनी राहावं.
आणि कर्नाटकात प्रांत उभा करावा. तर धाकटे शिवबाराजे यांनी मासाहेब जिजाऊसोबत पुण्यास यावं. भविष्यात महाराष्ट्र आणि कर्नाटक असं विशाल साम्राज्य खडा करावं. 12 वर्षाच्या पुत्राला घेऊन मासाहेब जिजाऊ पुण्यात जाणार. मासाहेब जिजाऊ निघाल्या. 12 वर्षाच्या पुत्राला एका पित्याने काय द्यावं, काय द्यावं त्यावेळी? एका पित्याने आपल्या पुत्राला स्वप्न दिलं, ध्येय दिलं, महत्वाकांक्षा दिली आणि आपण स्वतः तयार केलेली संस्कृत मधली मुद्रा आपल्या एका 12 वर्षाच्या पुत्राला दिली. काय लिहिला होता मुद्रेत? प्रतिभचंद्र लेखेवा वर्धिष्णु विश्ववंदिता शासुर शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. एक पिता काय सांगतो आपल्या पुत्राला? प्रतिभदेच्या चंद्राच्या कलेकलेनुसार तुमचे राज्य वाढत वाढत जाईल आणि एक दिवस ते साऱ्या विश्वाला वंदनीय होईल. काय विश्वास आहे, केवढा विश्वास. आणखी शिवबाराजे बेंगलोरातच आहेत, त्यांना पुण्यात यायचंय, स्वराज्याला आरंभ व्हायचाय आणि आधीच शहाजीराजे सांगतायत, होय आम्हाला खात्री आहे तुम्ही राज्य उभा कराल, होय आम्हाला खात्री आहे तुमचे राज्य प्रतिभेच्या चंद्राच्या कलेकलेनुसार वाढत वाढत जाईल, होय आम्हाला खात्री आहे तुमचे राज्य एक दिवस साऱ्या विश्वाला वंदनीय होईल. काय विश्वास आहे. आणखी काय दिलं शहाजीराजांनी? छोटं मंत्रिमंडळ दिलं आणि सांगितलं, हे छोटं मंत्रिमंडळ जाताना सोबत घेऊन जा, उद्या तुम्हाला स्वराज्य स्थापन करते वेळेस स्वतःचं मंत्रिमंडळ उभं करावं लागेल. आणखी काय दिलं शहाजीराजांनी शिवबाराजांना? एक भगवा ध्वज दिला आणि सांगितलं, उद्याच्या तुमच्या स्वराज्याचा एक भगवा ध्वज बनवा. आणखीन काय दिलं शिवाजीराजांनी? भगवा ध्वज दिला आणि सांगितलं, उद्याचा तुमचा भगवा ध्वज तुम्ही बनवा. एक पिता काय सांगतो आपल्या पुत्राला? एक पिता आग्रहपूर्वक आपल्या पुत्राला सांगतो, पण ध्यानी घ्या राजे, हा भगवा कोणालाही पेलन शक्य होत नाही, त्यासाठी मनगटात रग आणि छातीत धाग असावी लागते. कारण हा भगवा साधा नाही, हा भगवा भगवा नसून रंग श्री कृष्णांचा, हा भगवा रामचंद्राचा, हा भगवा रामकृष्ण हरी म्हणत वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांचा, हा भगवा हर हर महादेव म्हणत रणांगणावर लढणाऱ्या धारकऱ्यांचा, हा भगवा त्यागाचा, हा भगवा शौर्याचा, हा भगवा पराक्रमाचा, भगवा स्वाभिमानाचा, भगवा अभिमानाचा, भगवा सह्याद्रीच्या अस्मितेचा. राजे हा भगवा फडकू द्या. एक पित्याने आपल्या पुत्राला स्वप्न पेरलं, ध्येय पेरलं, महत्वाकांक्षा पेरली आणि आपल्या आई बापाचं स्वप्न घेऊन पुत्र महाराष्ट्रामध्ये आला. अवघ्या 50 वर्षात 750 वर्षाच्या आंधळ्याच्या पडलेल्या भेगा सह्याद्रीचा सिंह होऊन नष्ट केल्या.
उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा असावी, त्याचे काय बांधता येईल केव्हाही, स्थितीच्या पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी. प्रचंड जिद्दीचे उदाहरण म्हणजे छत्रपती शिवराय. आपल्या मातेनं दिलेले भगवं स्वप्न उराशी बाळगून वयाच्या 15व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्याची शपथ घेतली. नुसती घेतलीच नाही, तर त्याच माया सर्वांगणासोबत वयाच्या 16व्या वर्षी आदिलशाहीच्या ताब्यात असलेला तोरणा किल्ला काबीज केला व स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. कोणत्याही गोष्टीचा परिणाम बघण्यासाठी लागतो तो संयम. संयम.